सगळ्यांना नमस्कार. तुझ्या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर देतो. या सिनेमामध्ये मी खूप मोठ्या भूमिकेत आहे. म्हणजे सुरुवातीपासून जे मी स्क्रीनवर दिसतोय ते टायटल येईपर्यंत मीच आहे सिनेमावर. त्याच्यामुळे शक्यतो हा सिनेमा बघताना पॉपकॉर्न खाऊ नका, कारण तो खाली पडला ते उचलायला जाण्याच्या आत माझा रोल. हा विनोदाचा भाग आहे, विनोद भूमिका माझी. तर या चित्रपटामध्ये मी एक अत्यंत छोटीशी भूमिका करतोय, परंतु छोटीशी भूमिका ही प्रेक्षकांसाठी आहे, पण माझ्यासाठी ती महत्त्वाची भूमिका आहे. त्याचं कारण असं आहे की तिथे एक एजंट येतो, मॅरेज ब्युरो वगैरे वगैरे, आणि तो त्याचं महत्त्व पटवून देतो की कसं तुमच्या मुलाचं लग्न होणं गरजेचं आहे वगैरे वगैरे. आणि त्याच्यामध्ये एक खूप महत्त्वाचं तो सांगून जातो.
आला की पोरगा, पण मी पोरगी दिल त्याला. काय करतो?
नवीन नवीन प्रयोग करतोय शेतीमध्ये, BSC Agri झालाय.
अवघड आहे.
का?
शेती बरोबर एखादा जोडधंदा पाहिजे.
नीट विचार करा, नाहीतर परिस्थिती अशी होईल, मुलगी मिळणार नाही.
जे मला परफॉर्म करताना खूप महत्त्वाचं वाटलं होतं की तो मकरंदला म्हणतो त्याच्या वडिलाला की अहो, मुलींची संख्या कमी होत चाललेली आहे आणि आम्हाला दुसऱ्या राज्यात जावं लागतं, मुली शोधून शोधून आणाव्या लागतात आणि त्याच्या वडिलांना सांगावं लागतं की नाही तुम्हाला एवढे पैसे मिळतील, असं मिळेल, तसं मिळेल. तर मला ते परफॉर्म करताना वेगळा, म्हणजे रील लाईफ आणि रिअल लाईफ वेगळा आनंद असा होत होता की मला मुलगी आहे. म्हणजे संदीप पाठक म्हणून मला एक आनंद होत होता की मला मुलगी आहे. आणि मला त्या दिवशी असं वाटलं की ज्यांना ज्यांना मुली आहेत त्यांनी आता तोऱ्यात बसायचं आहे आणि ज्यांना ज्यांना मुलं आहेत त्यांनी आता थोडी नमती भूमिका घ्यावी लागणार आहे आणि पैसे सुद्धा तयार ठेवा, सोनं फिनं सगळं तयार ठेवा. तर ह्याच्यामध्ये विनोदी अंगाने जसं मगाशी रमेश परदेशी म्हणाला प्रबोधन, तर मला असं वाटतं की हा एक महत्त्वाचा सिनेमा ठरणार आहे, मनोरंजन आणि प्रबोधन. कारण आपल्याकडे कसं आहे, डायरेक्ट कारल्याचा ज्यूस दिला तर तो फार खपत नाही, पण काजू कतलीमधून जर व्हिटॅमिन दिलं तर मग काजू कतली किलोनी जाते. तर मला असं वाटतं की हा सिनेमा हा काजू कतली आहे, त्याच्यामधून प्रोटीन, व्हिटॅमिन, जे जे मिनरल जे काही द्यायचंय ते तुम्ही त्या छान गोळीबार परफॉर्मन्स, गोळीबार विषय, लिखाण यातून दिलेलं आहे. आणि आता 40-50 सिनेमानंतर माझं असं आहे की आता कशाला पण नवीन लेखक, नवीन दिग्दर्शक, त्यांची पहिलं बाळ जेव्हा त्यांचं असतं, पहिलं प्रोजेक्ट, तर तेव्हा असं वाटतं की नाही, ह्याचा भाग आपण झालं पाहिजे. कारण निर्माते तुमच्या एक सुखावं व्हावं म्हणून प्रवीण तरडे जेव्हा फिल्म करत होता देऊळ बंद, तेव्हा प्रवीणने मला फोन केला होता की पाटक्या मी फिल्म करतोय आणि करशील का, 2 सीन आहेत. म्हणलं तुझी पहिली फिल्म आहे, मी करणार. देऊळ बंद हिट झाली सर. डबल सीट समीर विद्वंसची पहिली सीन, 2च सीन आहेत माझे त्यात, फिल्म हिट झाली सर. त्याच्यानंतर अजून एक सिनेमा श्वास, संदीप सावंत त्यांचा पहिला सिनेमा, माझा असाच छोटासाच रोल आहे, ती सुद्धा फिल्म. म्हणजे माझ्या छोट्या छोट्या भूमिका असलेले चित्रपट तुम्हाला सांगतो. श्वास, डबल सीट, देऊळ बंद, नटसम्राट. त्याच्यामुळे पर्सेंटेजवर ठेवा मला. सो धन्यवाद. आणि मला खरंच नवीन दिग्दर्शक जे आहेत त्यांच्याकडून खूप शिकायला मिळतं आणि यातूनही एक छोटीशी भूमिका आहे, छोटासा परफॉर्मन्स आहे, पण काहीतरी सांगून जाणारी आहे. तिकडनं खऱ्या अर्थानं सिनेमा टेक ऑफ होतो, नाहीतर तो सीन नसता तर काय नाही. सो धन्यवाद, मला या सिनेमाचा भाग होता आला.